नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
sangli जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनुर गावामध्ये होनाई मंदिरात श्रावण महिन्यातील शेवटचा शुक्रवारी फार मोठी गर्दी होती. संपूर्ण तासगाव तालुक्यातील व तासगाव तालुक्याच्या बाहेरील सुद्धा देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. तसेच खेळण्यांची दुकाने भरपूर येतात. श्रावणात अखंड मोठी गर्दी होती. तसेच यशवंतराव नाना हे गुजरात मधून येतात. त्यांना देवीची अनुभूती आले मुळे होनाई देवीला येतात. ते सर्व स्वखर्चाने करतात व शेवट दिवसी मोठा महाप्रसाद करतात व आज चॅलेंजर ग्रुपने मोठा महाप्रसाद केला. त्यांचा पस्तीस वर्ष त्यांचा नियम चालू आहे होता. भाविकांची फार मोठी गर्दी होती. sangli जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.
यशवंत निवृत्ती जाधव, राहणार हातनूर. सध्या मी व्यवसायानिमित्त गुजरातमध्ये आहे, परंतु ह्या श्रावण महिन्यानिमित्त मी ह्या हातनूर गावामध्ये आलो आणि इथं येऊन होनाई गडावर महादेवाची मी इथं पूजेची स्थापना केलेली आहे. तरी श्रावण महिन्यात येथे भरपूर म्हणजे भाविक लोक येथे दर्शनाला येतात होनाईच्या. तरी होनाईगड आणि हातनूर आणि हातनोली अशी दोन गावे पुढे आणि मागे आहेत होनाईच्या. तरी हातनूर गाव हे होनाईचे सासर आहे आणि हातनोली गाव हे होनाईचे माहेर आहे. त्यामुळे येथे आणि हातनूर गावाच्या पंचक्रोशीतील सर्व गावातील भक्त आणि भगिनी, माता भगिनी, सासरवासीन ज्या काय आहेत त्या सर्वजण येथे ह्या श्रावण महिन्यात होनाईला एक श्रीफळ अर्पण करून तिची ओटी भरून अशा प्रकारे तिच्या दर्शनाला येतात. तरी ह्या श्रावण महिन्यातील हा शेवटचा शुक्रवार आहे. तरी आज भरपूर भाविकांनी येथे दर्शनाला पूर्ण म्हणजे भरपूर गर्दी झालेली होती. आणि खाली गावातील आमच्या हातनूर गावातील काही तरुण मंडळाच्या स युवकांनी येथे महाप्रसादाचं पण खाली आयोजन केलेलं होतं. त्या लोकांनी भरपूर प्रसादाचे म्हणजे चांगली तयारी करून भरपूर भक्तांना प्रसाद वाटला. तरी हे अशा प्रकारे होनाई देवीचं म्हणजे भरपूर येथे महत्त्व आहे. होनाईगड म्हणजे येथे शिव आणि शक्तीचाच येथे वास असल्यामुळे मलाही येथे देवीचा एवढा प्रत्यय आलेला आहे की त्यामुळे मी ह्या श्रावण महिन्यासाठी आलेलो आहे आणि येथे महादेवाची पूजा मी बांधलेली आहे. तरी येत्या मंगळवारी या पूजेची पूर्ण सांगता होणार आहे. त्या दिवशी
तुम्ही कि तुम्ही किती वर्ष झालं इथे येता?
मी येथे नऊ वर्ष झालं बघा इथं येतो मी आणि दोन हजार सोळालाच मला इथं देवीचा दृष्टांत झाला. त्यामुळे तिचं इथं मला एवढं रूप आणि एवढं म्हणजे तिचं प्रेम मला इथं मिळालं की त्यामुळे मी येथे देवीच्या ह्या नवरात्र उत्सव, श्रावण महिना ह्या दोन कार्यक्रमासाठी मी सर्व काही देहभान विसरून पाठीमागील परिवाराची किंवा कुठल्याही धंद्याची, कुठल्याही विषयाची काही म्हणजे हे न करता मी स्वतः येथे एवढ्या येथे म्हणजे मी सहभागी होऊन येथे सर्व स्वखर्चानं मी खर्च करून ही पूजा बांधतो आणि शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करून सर्व भक्तांना प्रसाद वाटून या पूजेचे.
नमस्कार, मी गणेश राजाराम पाटील. आमचा चॅलेंजर्स ग्रुप आहे खालच्या गल्लीचा हातनूरचा. आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष झालं होनाई देवी मंदिराच्या जवळ चढत्या शुक्रवारी श्रावण महिन्यात गेले तीस पस्तीस वर्ष झालं महाप्रसाद आयोजित करतो आहे. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत किती जरी भाविक आले तरी त्यांना पुरेल असा प्रसाद असतो आहे आणि ही परंपरा अशीच आम्ही अखंडपणे चालू ठेवतो. नमस्कार.
तुला.